त्यांना म्हटलं की माझ्या मालका म्हणले कुठे आहे? माझ्या विष्णू महेश्वर तिन्ही देवता तयार झाले. तर मी म्हणलो आता 40 मिनिटं खरोखरच तुमची भेट झाल्याबद्दल मला आनंद वाटला. लक्ष्मी सावित्री पार्वती तिघींना पण ऐकले नाहीत महाराज. तिन्ही ते पूर्व पुण्य होते.
आज आमच्या सांगवी पुण्यपावन नगरीमध्ये अखंड दत्तनाम चातुर्मास आणि या चातुर्मासाच्या निमित्ताने या सांगतेवर संत समर्थ बाळगीर महाराज आणि संत समर्थ आमचे गुरुवर्य हिरागीर महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आज सकाळी 7 वाजून 42 मिनिटाला स्थापन झाली. आणि त्याच सांगतेच्या निमित्ताने अखंड दत्तनाम ज्ञान कथा यज्ञ 7 दिवस आनंदबन महाराज मठ संस्थान तुपा यांच्या पवित्र अमृतवाणीतून आम्हाला कथा ऐकायला मिळाली. 7 दिवस दत्तकथा होती आणि 7 दिवस रात्री 7 कीर्तन होते. पहिले कीर्तनकार आनंदराव बळीराम राजेमोड, दुसरे कीर्तनकार पांडुरंग गादगे किवळेकर आणि तिसरे कीर्तनकार रमेश महाराज माऊलीकर आणि चौथे कीर्तनकार मारुतराव पाटील भोंग शंभरगावकर आणि पाचवं कीर्तन गोविंदराव पाटील आलेगावकर यांचं कीर्तन होतं आणि सहावं कीर्तन आनंदबन महाराजांचं होतं आणि सातवं कीर्तन आजचे संत समर्थ रुद्रगीर महाराज किवळेकर यांचं कीर्तन झालं. आणि या कथेला आम्हाला भरभराटून गावातल्या लोकांनी, गावकरी मंडळींनी, परिसरातील सर्व भक्तांनी, आमच्या शिवनगर, रेणुकानगर येथील उजालानगर या परिसरातील सर्व गावातील गावकऱ्यांनी आम्हाला खूप मोठा प्रतिसाद दिला आणि त्या प्रतिसाद दिल्यामुळे आमचा हा कार्यक्रम खूप थाटामाटा झाला. आणि काल 25 तारखेला आमच्या दोन्ही मूर्तीची, संत समर्थ बाळगीर महाराज आणि हिरागीर महाराज यांच्या मूर्तीची मिरवणूक भव्य आणि दिव्य करण्यात आली होती. तर आमचे खूप गावातल्या लोकांना सहकार्य केलं. आमच्या गावचे सर्व प्रतिनिधी सर्वांनी आम्हाला मोठ्या प्रमाणे योगदान दिलं. त्यामध्ये आमचा हा कार्यक्रम खूप मोठा झालेला आहे. आजचे कीर्तनकार सुद्धा रुद्रगीर महाराजांनी कीर्तन केलं. त्यामध्ये त्यांची प्रमुख साधू संत महंताची उपस्थिती होती आणि त्यामध्ये आपले ना ना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब सुद्धा या कार्यक्रमाला येणार आहेत आणि वसंत रवींद्र वसंतराव चव्हाण हे सुद्धा येऊन गेले तर आणि आमच्या नांदेड जिल्ह्याचे उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर हे सुद्धा भेट देऊन गेले तर आणि नांदेड दक्षिणचे बालाजीराव आनंदराव बोंढारकर हे सुद्धा आमच्या कार्यक्रमाला उपस्थित येणार होतं, येऊन भेट देणार होतं. मी आलेल्या सर्व मान्यवरांचं आणि साधू संतांचं आणि माझ्या गावकऱ्याचं आणि सर्व परिसरातील सर्व लोकांचा आभार व्यक्त करतो.